तळोदा डॉक्टर असोसिएशनच्या वतीने वृक्ष लागवड व संवर्धन. तळोदा शहरातील डॉक्टर असोसिएशन व सेवाभावी सामाजिक संस्था सहयोग सोशल ग्रुपच्या तर्फे तालुक्यातील रोजवा गावाजवळ रस्त्याच्या दुतर्फा व शेताच्या बांधावर वृक्ष लागवड करण्यात आली. तळोदा शहर व परिसरातील सहयोग सोशल ग्रुपच्या सहकार्याने विविध सामाजिक संघटना वृक्ष लागवड करण्यासाठी पुढे येत असून ठिकठिकाणी झाडे लावण्यात येत आहेत. त्याचबरोबर झाडे जगविण्याचा संकल्प करून त्यांची देखभाल करणे, त्यासाठी स्थानिक रहिवाशांतर्फे जनजागृती करणे, लोकांना त्यांचे महत्त्व पटवून देणे ही मोहीम यशस्वी करण्यात येत आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून शहरातील सेवाभावी संस्था डॉक्टर असोसिएशन व सहयोग सोशल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील रोजवा गावाजवळ रस्त्याच्या दुतर्फा व शेतकऱ्यांच्या बांधावर ठिकठिकाणी झाडे लावण्यात आली. तसेच झाडे जगविण्यासाठी ग्रामस्थांनी प्रयत्न करणे, त्यामुळे पर्यावरणाचे समतोल टिकून राहून समाजाला त्याचा कसा लाभ होऊ शकतो याबद्दल ग्रामस्थांना माहिती देण्यात आली. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर दीपक देवरे, उपाध्यक्ष डॉक्टर संदीप माळी, डॉक्टर शैलेश पाटील, सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष advocate Alpesh Jain, doctor Pankaj Jain, doctor Kajal Jain, doctor Sagar Patil, doctor Sandeep Chaudhari, doctor Prashant Patil, doctor Rahul Patil, doctor Suresh Badgujar, doctor Sandeep Jain, doctor Bhushan Magare, doctor Phulsing Padvi, doctor Pankaj Jain, doctor Yogesh Badgujar, doctor Sunil Lokhande, doctor Sumit Lokhande यांच्यासह इतर डॉक्टर, सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन तसेच डॉक्टर असोसिएशन, ग्रामस्थ पंकज जैन, दीपक पाटील, नितीन पाटील यांनी परिश्रम घेतले.